नमस्कार, मी पाटलो पाटील, Bamboo Maha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बेळगाव जिल्ह्यातील संकेश्वर येथे आहोत. माझ्या मागे तुम्हाला दिसेल की बांबूचा जो व्यापार आहे तो आज सुरू झालेला. आज इथे लिलाव असतो. आपण बोला, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही आजरावरून आलेलो आहे.
बरं बरं. कधी सकाळी येत आहे का?
आम्ही बुधवारचा माल भरतोय.
बुधवार, गुरुवार, शुक्रवार 3 दिवस असं असतं ते.
गुरुवार 3 दिवस माल भरतो. आम्हाला 20 वर्ष झाली. माझं नाव तानाजी धडाम, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर, मुक्काम पोळगाव. आम्ही जवळजवळ 10 वर्षे, 10 ते 20 वर्षाला आम्ही व्यापार करतोय. आम्ही तिकडून शेतकऱ्याकडून खरेदी करून आड्या ह्या संकेश्वर मार्केट यार्डमध्ये आम्ही घेऊन येतो माल.
बरं, मग तुमचा स्वतःचा असतो का तुम्ही
नाही, तिकडे पण आम्ही शेतकऱ्याकडून माल विकत घेतो आम्ही तिकडे.
नाही नाही नाही, व्यापार व्यापार शेतकऱ्यांनी.
आणि कुठल्या जातीचा असतो हा इकडे?
ज्वारी आणि मानगं असे दोन प्रकारचे माल असतात.
बर बर.
ज्वारीला रेट जास्त असतो.
जवारी
हां,
तर माल सगळा शेतकऱ्यांचा
माल सगळा शेतकऱ्याचा.
यात काठी आहे का? जवारी काठी आहे काय?
आहे की.
ज्वारी काटा आहे की?
सगळा माल शेतकऱ्यांचा.
हो, सगळा शेतकरी.
हा, सगळा माल शेतकरी.
लिलाव कधी होतो इथं?
शुक्रवार.
तिथं लिलाव शुक्रवारी.
शुक्रवारी.
हो. मानगा म्हणजे ह्याला मेस म्हणतात, ह्या काठीला हे मानगा असते. आणि ज्वारीमध्ये इकडे त्याच्यामध्ये क्वालिटी असते, ह्याला थोडा रेट कमी असतोय
कशाला? याला?
ह्याला.
बर.
आणि हा पण मानगाच आहे. हा प्युअर ज्वारी असतो.
हा काय
हा प्युअर ज्वारी, हा त्याला रेट वेगळा असतो. हा साईजनं बारीक असतो, पण कठीण माल असतो.
ज्वारीला? बर.
हा
हा, भरीव भरीव असतो का?
भरीव असतो, हा
बर, त्यामुळे हा जास्त जातो.
जास्त.
गाव कुठलं मामा?
बेळेभाट.
बर बर.
हां, ट्रॅक्टर घेऊन आला आहे मेसकाठी.
तुम्ही काय घेऊन आला इथं? ट्रॅक्टर मेसकाठी.
हां,
मग तुम्ही गावातून गोळा करता?
गोळा करून
नेहमी येता का?
नेहमी नेहमी.
बर. कधी निघाला तिथून मग?
सकाळी 3ला निघालो, पोचते 6ला मग.
पोचतं का मग मार्केटचे? बरं बरं. दिसलं का? दिसलं. नाव काय ते?
माझं नाव ज्ञानदेव परीट, घागरवाडी, आणि आम्ही इथे प्रकाश अण्णांच्याकडे असतो.
बर. तुम्ही माल घेऊन इथे येता?
त्यांच्याविषयी. हो हो हो.
शेतकरी येत नाही इथं व्यापार का?
शेतकरी नाही आहेत, व्यापारी. हे थोडाफार प्रत्येकाचं जरा जरा प्रत्येकाचं घेऊन यायचं हो इथं.
बर. आणि इथं लावायचं तो?
हा, हे मालकी अड्डा खाजगी असल्यामुळे त्यांनी सगळं संरक्षण त्याचं मिळते.
बर बर.
मी इकडे तिकडे बाबा चोरी होणार नाही, असे काय प्रकार होणार नाही.
म्हणजे प्रामाणिकपणा आहे.
प्रामाणिकपणा. 1 रुपये नगावर फक्त 1 रुपये कमिशन असते फक्त त्यासनी, नगाला 1 रुपये.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा बांबू महान्यूज.